पण रक्षता मला या आवाहन करावं इतपत रक्षता मोठी झाली नाही प्रश्नाचं उत्तर द्यायचे मला काही आवश्यकता वाटत नाही एक साधी गोष्ट आहे की नाताभाऊ भाजपमध्ये यायला आहे लगणार नाताभोची इच्छा आहे मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीच मला गरज नाही पहिली गोष्ट तर फार पूर्वी भाषण भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता होतो बेचाळीस <laughs> वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहे आजही पक्षाचे तत्वाशी मतं मी शकतात तर व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकांशी मारामारे बंद असं काही नाही की मोदीजी नड्डाजी अन्न विनोदजी राजनाथ सिंग यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही रक्षाजी माझ्या घरात चालतात त्यामुळे अनेक वेळा त्यांना माझ्या स्वाभाविक होणं हे स्वाभाविक आहे परंतु माझ्या पक्षाचे मी एक नष्ट राहिलं आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे मी आता भाषणामध्ये सांगितलं का दा का का की का कि आमदार अनिल पाटील असतील का आमदार गिरीश असतील चार महिन्याचा आमदार आहे मी पाच वर्षाचा आमदार आहे पॉसापर्यंत आणि मजबूत आहे पाच वर्षाचे आमदार आमदारचे सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारण होते संपले ते बऱ्या तेव्हाच जायला पाहिजे होतं तो आधी जायला पाहिजे होतं आधी तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे आम्ही इतिहास तुम्ही नव्या नव्या सांगितले ते तुम्हाला माहिती आहे म्हणजे मला किती छळ नाही आहे लोकांनी किती पळाली तुम्हाला माहिती अशा कार्यकर्दीत तर मी रवींद्र भाईकरमसारखं जायला काहीच अडचण नव्हते मला कोणी म्हटले नव्हतं त्यांनाही म्हटलं असतं मी काय करतो मला जर एवढं घेरलं या काय करत पाहिजे मलापासून इच्छा नाही आहे

दिसून कुठे काढला तोंड ते मला माहिती नाही पण ना मला या आवाहन करावं इतपत अजून मोठी झाले नाही मी सांगतो माझे सरळ संबंध बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे हे मी ते लपून ठेवलं मी पवार साहेबांनी माहिती आहे सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं त्यावेळेस माझ्या बरोबर सुप्रियात नाही बसलेले असतात त्यावेळेस लक्षातही बसलेले असतात ज्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातात पण व्यक्तिगत म्हणून सोडलेले नाही आहे तर सोडावं हो काय सोडावं हो? पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला सहा वर्षासाठी आमदार किंवा अशा कालखंडात जोडून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं एखादं प्रमुख कारण असं नाही आहे आणि मी कोणतीही गोष्ट साहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केली गेली नाही अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आता तरी या क्षणाला जाईल पुढच्या क्षणाला मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन घेऊन मी असं लपून छपून जाणार उघडपणे जाईल पण साहेबांच्या सल्ल्याने जाईल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका